ओ सी डीच्या बाबतीत तुम्ही बरंच काही जाणून घेतलं असेल. खरंच आपल्या विचारांचं ऑब्सेशन होणं आणि त्याचं कंपल्शन्स होणं अशा अनेक प्रकारचे जे काही आपल्यामध्ये काही गोष्टी घडत असतात, आपल्या विचारांच्या रिलेटेड असू शकतात आणि आपलं त्याला आपलं बॉडी कसं त्याला रिॲक्ट करतं अशा अनेक प्रकारे आपल्यामध्ये जर होत असतील किंवा तुम्हाला या गोष्टी जर आढळून येत असतील तर मात्र याचं लक्षण कुठे ना कुठे याचा मिळता जुळता संबंध मात्र ओ सी डीशी सुद्धा असू शकतं. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आज आपण जाणून घेणार आहोत ओ सी डीबद्दल. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा ओ सी डीचं सविस्तरपणे माहिती दिलेली आहे की ओ सी डी काय असतो, कशामार्फत आपले लक्षणं असतात. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या आवर्जून तुम्हाला विनंती आहे की नक्की तुम्ही तो व्हिडिओ आधी बघावं, कारण तुम्हाला काही गोष्टी त्यामध्ये सुद्धा क्लिअर केल्या गेलेल्या आहेत. तर नक्की तुम्हाला ह्या गोष्टी अजून समजायला चांगल्या पडतील. तर तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सर्वप्रथम बघत असाल, व्हिजिट देत असाल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्हाला अशा चांगल्या सायकोलॉजिकल रिलेटेड टॉपिकवर तुम्हाला नॉलेज मिळेल आणि तुम्हाला नक्कीच त्यांचा चांगला फायदा होऊ शकतो, हाच उद्देश आहे. तर आज आपण आपल्या टॉपिककडे वळूया, कारण आज आपण खूप सुंदर टॉपिक आहे हा ओ सी डीचा. आणि ओ सी डी मी तुम्हाला म्हण गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की ओ सी डी हा फक्त ओ सी डी हा फक्त फक्त स्वच्छतेचा अधीन जाणं किंवा सतत स्वच्छतेचा विचार करणं म्हणजे ओ सी डी आपल्याला आहे का, असे अनेक आपण म्हणजे सर्च रिसर्च करत असतो. असे जर थोडेफार तुम्हाला लक्षणं आढळले असतील किंवा येत असतील तर त्या त्या तर असतातच, परंतु हा एक ओ सी डी हा एक वेगळा ओ सी डी आहे, तो म्हणजे प्युअर ओ फॉर्ममध्ये असलेला ओ सी डी आहे. तर हा ओ सी डी काय आहे तोच आपण बघूया. तो म्हणजेच हा फक्त आपल्या विचारांमुळे होणारा आहे, आपल्या माइंडमध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्यावर आधारित होणारा हा ओ सी डी आहे. तर हा असं असू शकतं का? जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्या विचारांमुळे खरंच ओ सी डी होतो का, तर नक्कीच होतो. आणि हा ओ सी डी तुम्ही हंड्रेड वन पर्सेंट नाही टू हंड्रेड वन पर्सेंट बरा करू शकतात. तर आपण त्या कशा पद्धतीने हा ओ सी डीचा जो क्लायंट असतो तो कसा रिॲक्ट करतो किंवा काय होतो हेच आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला म्हणजे त्यांना काय येत असतं की ऑबिसिव्ह थॉट, म्हणजे ज्यावेळेस या अशा लोकांमध्ये जर एखादा थॉट जर क्रिएट झाला आणि त्या थॉटचा जर त्याच्यामध्ये अँगर तयार व्हायला लागला, सतत त्या थॉट्स यायला लागला, तर त्या गोष्टींमुळे त्याला सतत येणाऱ्या थॉट्समुळे म्हटलं अर्थातच टेन्शन येतं आणि टेन्शनमुळे त्याचे Anxiety, Depression अशा अनेक गोष्टी त्याला घडत असतात.
जसं की उदाहरण द्यायला गेलं की एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही विचार केला असेल की त्याला त्या गोष्टी करायच्या नाही आहेत किंवा त्या गोष्ट व्यक्तीबद्दल त्याला तसं वाईट विचारसुद्धा करायचे नाही आहेत, परंतु ते विचार त्याच्यामध्ये जर येत असतील तर ते मात्र हे अबिसिव्ह थॉट त्याच्यामध्ये येत असतात. आणि अशा क्लायंट अशा विच म्हणजे आमच्याकडे जेही क्लायंट येतात ना त्यांना कधी कधी काही लोकांना माहितीसुद्धा नसतं की त्यांना ओ सी डी आहे, कारण अशाही लोकं एकदम नॉर्मली वागत असतात, त्यांच्या लक्षणं दिसूनसुद्धा येत नाही कधी कधी. कारण ज्यावेळेस जसं की काही लोकांना कंपल्शन्स होतात, ऑप्शन्सच होतात आणि मग तर कंपल्शन्स होतात, ते फिजिकली रिॲक्ट होतात. तर ह्या गोष्टी आपल्याला दिसून येतात, जसं की हात धुणं असेल, सतत एखाद्या गोष्टीला टच करणं म्हणजे असेल, सतत पडताळणी करून बघणं असेल, दरवाजा असेल किंवा लॉक असेल, असं मग ह्या गोष्टी आपल्याला दिसून येतात की ह्या गोष्टी ते सतत करत आहेत, आंघोळ सतत करत आहेत किंवा बाथरूममध्ये तासनतास बसत आहेत. म्हणजे हे त्याच्या फिजिकली म्हणजे आपण त्यांना व्हिज्युअल पद्धतीने बघत असतो, म्हणजे ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये दिसून येतात. तर हा एक ओ सी डीचा हा खूप मोठे अशा अनेक प्रकारचे ओ सी डी आहेत, तर असंच त्यामधला हा एक pure O C D फॉर्ममधला हा ओ सी डी आहे. तर हा फक्त आपल्या विचारांमुळे येत असतो. तुमच्या जो काही ब्रेनमध्ये ज्या काही गोष्टी चालत असतात, जो काही थॉट तुम्हाला त्यावेळेस क्रिएट होत असतो, तर या गोष्टींमुळे तुम्हाला कंपल्शन्स होतात, परंतु ते व्हिज्युअलमध्ये नसतात, ते फक्त तुमच्या माइंडली असतात, मेंटली असतात. आणि अशामुळे तुम्हाला अशामुळे अशा लोकांना Anxiety येणं, टेन्शन येणं, Depression येणं साहजिकच ह्या गोष्टी होत असतात. तर त्यामुळे लोकांना कंपल्शन्स कसे होतात, हे व्हिज्युअल नसतात, माइंडली असतात. जसं की एखाद्या व्यक्तीला सतत म्हणजे हात धुवायची सवय असेल, घाण लागली असेल, तर तो त्याचा कंपल्शन फिजिकली रिॲक्ट होणं म्हणजे तो सतत हात धुवून येणार आणि तात्पुरता त्याला रिलीफ मिळवून घेणार. परंतु ह्या लोकांचं कसं असतं की यांना माइंडली ह्या गोष्टी सतत सतावत असतात आणि ह्या गोष्टी यांना कुठे स्टॉप करायच्या ह्या गोष्टी यांना कळत नाही. तर अशा वेळेस मात्र त्यांचे ऑबिसिव्ह जे थॉट आहेत ते अजून डेंजर झोनमध्ये यायला लागतात आणि मग त्यांना ते कुठेतरी शॉर्टमध्ये करायचे असतात. जसं की काय करतात अशा वेळेस ते टाळण्याचा प्रयत्न करतात स्वतःला. जसं की त्यांना एखाद्या व्यक्तीबद्दल थॉट आला असेल की या व्यक्तीला म्हणजे एक जरा तुम्हाला जर सांगायला गेलं क्लायंटचं रिलेटेड, एक आमच्याकडे एक क्लायंट आहे, तर त्याच्या रिलेटिव्हबद्दल त्याला एक थॉट येतो, तो म्हणजे निगेटिव्ह थॉट आहे की त्यांच्या जर असा विचार केला तर त्या व्यक्तीला म्हणजे त्यांच्या रिलेटिव्ह आपल्यामुळे धोका आहे असं त्याला वाटत असेल की आपल्याजवळ जर ती व्यक्ती आली तर त्याला काहीतरी जीवाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा त्याला काहीतरी आपल्यामुळे हार्मफुल काही गोष्टी घडू शकतात. तर मग हे गोष्टी हे लोकं काय करतात, तिथं फिजिकली म्हणजे रिॲक्ट नाही होत, तर ते थोडंसं अवॉइड करतात, चार चौघांमध्ये जाऊन बसणं किंवा त्या व्यक्तीसमोर जाऊन समोरासमोर फेस टू फेस असं बॉन्डिंग करणं किंवा कन्व्हर्शन करणं, ह्या गोष्टी ते टाळत असतात आणि मग ह्या गोष्टी तात्पुरत्या त्यांना थोड्याफार रिलीफ देऊन जातात. जसं की मी तुम्हाला एक केस स्टडी सांगते की काही दिवसापूर्वी आमच्याकडे एक म्हणजे यंग मुलगा आलेला आणि त्याला ह्या गोष्टी म्हणजे ओ सी डीच्याच होत्या, परंतु त्याचे लक्षण हे प्युअर ओ सी डीमध्ये होतं. का काही दिवसांपूर्वी त्याने अशा काही गोष्टी सर्च केल्या होत्या ज्या म्हणजे फार वाईट होत्या, पॉर्न रिलेटेड होत्या आणि मग त्याला नंतर ह्या गोष्टी तो बघत त्याला काही कळल्या नाही या गोष्टी. नंतर एक दिवस असं काही झालं की तो म्हणजे असं छोटी फॅमिली होती, सगळं छोटं एका घरात राहणं वगैरे येतच अर्थातच, आणि तो त्याचा आईचा एकुलता एक मुलगा आणि तो आई त्याच्याजवळ झोपली आणि त्याला त्या गोष्टी थोड्याशा आठवायला लागल्या. म्हणजे तो जे काही व्हिडिओज वगैरे बघ बघत होता तर त्या गोष्टी त्याला आठवायला लागल्या आणि त्याच्या माइंडमध्ये त्या रिलेटेड म्हणजे सेक्शुअल रिलेटेड थॉट त्याच्यामध्ये क्रिएट व्हायला लागले. आणि नंतर तो सेक्शुअल रिलेटेड म्हणजे आईच्या रिलेटेड असेल, मग नंतर त्याला बहिणीच्या बाबतीत पण सेम तसंच व्हायला लागलं. तर मग त्याला एवढं स्वतःबद्दल म्हणजे इरिटेशन वाढायला लागलं की मी माझ्या म्हणजे आईने मला जन्म दिला, कारण आई आपल्यासाठी पवित्र आहे, बहीण आपल्यासाठी पवित्र आहे आणि आपल्या लोकांबद्दल मला असे थॉट येणं किंवा त्यांच्याबद्दल मी असे वाईट विचार करणं हे माझ्यासाठी खूप म्हणजे घातक आहेत किंवा हे मी चांगलं नाही करत आहे, एवढं पाप मला होईल किंवा मला किती पाप लागेल, ह्या गोष्टी म्हणजे ॲक्च्युअलमध्ये या गोष्टी त्याला करायच्याच नसतात किंवा तो करणारसुद्धा नसतो आणि परंतु हे थॉट त्याच्या माइंडमध्ये एवढे बसून जातात. तर मग त्यावेळेस मग तो आईजवळ चिडचिड करणं किंवा आईजवळ थांबत नव्हता, आईने काही गोष्टी दिले तर आई समोर आली तर तो थोडंसं म्हणजे टाळत होता किंवा चिडचिडपणा करत होता. तर मग असं कोणत्याही व्यक्तीला तो म्हणजे समोर लेडीज आली तर त्याला हा थॉट म्हणजे सेक्शुअल रिलेटेड थॉट म्हणजे त्या बॉडी पार्टला बघणं आणि मग ते कंपल्शन्स तयार होणं, तर अशा प्रकारचे थॉट त्याच्यामध्ये यायला लागले. तर सांगायचा उद्देश असा की हे लोकांना विचाराने हे कंपल्शन्स निर्माण होतात, परंतु ते रिॲक्ट होत नाही, कुठे ना कुठे त्याला ते टाळण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग अशा पद्धतीने त्यांना शॉर्ट टाईम थोडासा रिलीफ मिळतो की समजा ते कुठेतरी गेले किंवा मग नंतर मग त्यांना ह्या गोष्टींचा एवढा निगेटिव्ह त्रास व्हायला लागतो, स्वतःमध्ये ते निगेटिव्ह थिंकिंग करायला लागतात, ब्लेम करायला लागतात स्वतःला की मला ज्या गोष्टी का होत आहेत किंवा माझ्यामध्ये ज्या गोष्टी का येत आहेत किंवा मी खरंच एवढा वाईट आहे का, किंवा अशा अनेक प्रकारचे त्याच्या माइंडमध्ये ह्या गोष्टी सतत सत्र चालू असतं. आणि ही ही निगेटिव्ह थॉटची थिंकिंग मात्र त्याचा अँगर बनत असतो आणि त्याचा हा अँगर मात्र त्याचा स्कोअर बिलीफमध्ये तयार होतो. त्याचा स्कोअर बिलीफ एवढा स्ट्रॉंग करून टाकतात ते की त्यांना या गोष्टीतनं बाहेर पडणं मात्र कुठे ना कुठे थांबवणं स्वतःला जमत नाही, कारण आपल्या विचारांना थांबवणं आपलं कधी कधी एवढं अवघड होऊन जातं आणि आपण त्याला पूर्णपणे प्रतिसाद म्हणजे त्याचा कनेक्ट होऊन जातो, इमोशन्स आपण त्यांच्याशी बॉन्डिंग करून टाकतो. कारण असंच एक उदाहरण द्यायला गेलं तर त्या लेडीजचं पण तसं सेम झालं आहे की त्यांना एक सेंटेन्सबद्दल म्हणजे एक वाचत असताना त्यांना एक सेंटेन्स त्यांच्यासमोर आला आणि त्या सेंटेन्सचा त्याचा एवढा म्हणजे त्यांच्या माइंडवर इफेक्ट पडला की ती तो शब्द त्यांनी जर बोलला किंवा त्यांच्या तोंडातून उच्चारला गेला तर मात्र कोणाला तरी काहीतरी त्रास होईल. तर हा हा सेंटेन्स त्यांचा म्हणजे माइंडमध्ये एवढा मोठा कंपल्शन तयार करून गेला आणि त्यांचे स्कोअर बिलीफ एवढा वाढून गेला की ते स्वतःला या इमोशन्स म्हणजे त्यांनी त्या गोष्टीला म्हणजे होता एक निगेटिव्ह वर्ड्स पण त्याला त्यांनी इमोशन टच करून दिलं. आणि ज्यावेळेस आपले इमोशन अशा गोष्टींशी अशा घटनांशी जॉईंट होतात किंवा जुळतात तर त्यावेळेस मात्र आपल्याला बाहेर निघणं कुठे ना कुठे भारी पडत असतं. तर अशाच पद्धतीने अशी एक सायकल अशा लोकांमध्ये क्रिएट होत असते आणि त्याला आपण pure O form O C D असं म्हणतो. तर अशा अनेक प्रकारच्या ओ सी डी असतात. जसं आमच्याकडे अनेक प्रकारचे ओ सी डीचे आम्ही क्लायंट बरे केले आहेत, क्लायंट येतच असतात. तर तसं मी तुम्हाला काही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रत प्रयत्न करत असेल. जर तुम्हाला काही अशा मेंटल हेल्थ रिलेटेड म्हणजे ओ सी डी असेल, Depression असेल, Anxiety असेल, पॅनिक अटॅक असेल, अशा अनेक प्रकारचे डिसऑर्डरबद्दल तुम्हाला जर काही त्रास होत असेल किंवा जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकतात. नक्कीच आम्हाला तुम्हाला हेल्प करायला आवडेल. परंतु त्याआधी मात्र तुम्ही कमेंट करून आम्हाला संपर्क करावा किंवा दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात किंवा कमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकतात. तर अशा पद्धतीने हे ओ सी डीचं पूर्ण सायकल सत्र ह्या लोकांमध्ये चालू असतं. पण कधी कधी हे लोक प्रतिसाद देताना एवढे म्हणजे सुद्धा वैतागून जातात की यातनं यांना बाहेर पडणं मात्र कठीण होऊन जातं. आणि अशा वेळेस मग आम्ही यांना हिप्नोथेरपी तर देतो, परंतु त्याबरोबर यावर जे सगळ्यात मोठं काम जे करतं ते म्हणजे एक्सपोजर थेरपी असते आणि सी बी टी असते आणि सायकोथेरपी असते. तर अशा माध्यमातून आम्ही ह्या लोकांना बरं करण्याचा प्रयत्न करू करत असतो. C B T is most important, म्हणजे खूप मोठं काम करते या लोकांना बरं करण्यासाठी. सी बी टी म्हणजे कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी ज्याला आपण म्हणतो. जे तुमचं स्कोअर बिलीफ तुम्ही तयार केलेलं असतं निगेटिव्ह पॅटर्नचं, निगेटिव्ह थॉट्सचं, त्याला तोडण्याचं, ब्रेक करण्याचं काम हे सी बी टी करत असते. आणि या सी बी टीच्या माध्यमातून बरेच म्हणजे टास्क त्यांना दिले जातात, त्यांच्या थॉट रिलेटेड त्यांना आज कुठल्या थॉट आला, त्याचे कंपल्शन त्यांना कसे जाणवले, त्यांचे ऑब्जेक्शन त्याचे कसे होते आणि त्यांचा स्कोअर बिलीफ त्यांनी कसा त्यावेळेस आढ म्हणजे जाणला, त्याची स्केल किती होती, अशा अनेक प्रकारच्या ह्या स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं आम्ही करून घेत असतो. तर अशा पद्धतीने स सी बी टी असेल, एक्सपोजर थेरपी असेल, अशा अनेक माध्यमातून आम्ही सी बी सी बी टीच्या माध्यमातून किंवा ओ सी डीला बरं करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो आणि हंड्रेड वन पर्सेंट हे लोकं बरेसुद्धा होतात. तर अशा अनेक म्हणजे जसं की आपलं स्कोअर बिलीफवर आपण कसं काम करू शकतो हेच आपण जर उदाहरण द्यायला गेलं तर तुम्ही कदाचित पावलोचा सिद्धांत कदाचित ऐकला असेल. त्यावेळेस त्यांनी एक रिसर्च केला, म्हणजे त्यांचा उद्देश एवढाच होता की आपलं प्रोग्रामिंग आपण कशा पद्धतीने करत असो किंवा याला कुठे ब्रेक करू शकतो का, किंवा आपलं आपलं बिलीफ सिस्टीम आपली किती स्ट्रॉंग असते, कशा पद्धतीने आपल्या बॉडीला रिॲक्ट करते, आपल्या माइंडच्या न्यूरॉन्सला रिॲक्ट करते, ह्या सगळ्या पद्धतीने हा सर्च रिसर्च असतो. जसे की ते आपण पेट्स आपण प्रत्येकजण पाळत असतो, जर आपण त्यांना जर काहीतरी खाया प्यायला घातलं तर नक्की ते खूप आनंदी होतात, त्याला प्रतिसाद द्यायला लागतात. तसंच पावलोनी सुद्धा एक एक्सपेरिमेंट केला की ते डॉगजवळ काही जेवण घेऊन जायचे आणि ते जा जेवणाचं ताट डॉग पुढे आला का डॉगला खूप आनंद व्हायचा, त्याचं तोंडात पाणी यायचं, जेवण बघून तो खूप उड्या मारायचा, भुंकायचा, ओरडायचा आणि मग ते जेवण खायला लागायचं. मग काही दिवसानंतर त्याने हे केलं की त्याला काहीतरी एक साऊंड म्हणजे घंटीचा नाद त्याला करायचे आणि घंटीचा नाद बरोबर हातात थाळी असायची. मग तो डॉग बघायचा की घंटीचा आवाज येतोय, थाळी पण आहे आणि मग असं हे सत्र खूप कंटिन्यू चालू ठेवलं. आणि मग असंच मग मग त्यांनी थोडं चेंज केलं काही दिवसांनी की फक्त घंटीचा नाद करायचे आणि लांबून ते त्याला बघायचे. मग तो कुत्रा पुन्हा धावत यायचा, सेम सेम सिम्पटम्स त्याच्यामध्ये यायचे की घंटीचा नाद जरी त्याच्या कानावर आला तरीसुद्धा त्या कुत्र्याला त्या त्यावेळी तोंडाला पाणी यायचं आणि आपल्याला जेवण मिळणार ह्या गोष्टीने तो उड्या मारायचा. सगळं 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 फिजिओलॉजी, मेंटली जे काही त्याचं ब्रेन न्यूरॉन्स असेल सगळ्या गोष्टी सतत त्या म्हणजे त्याचा त्याच्यामध्ये दिसायला लागल्या. तर असंच आपलं प्रोग्रामिंग होत असतं. म्हणजे सांगायचा उद्देश असाच आहे की आपल्यामध्ये जे विचारांचं सत्र असतं त्याचं जे काही आपण पॅटर्न तयार करत असतो त्याला आपण प्रतिसाद देत जातो, म्हणजे आपलं इमोशन्स आणि आपलं फिजिकल बॉन्डिंग त्याच्याशी कनेक्ट करत जातो. त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी घडत जातात. आणि याला जर तोडायचं असेल तर सी बी टीच्या माध्यमातून तर तर ह्या पॅटर्नला जर आपल्याला तोडायचं असेल, ह्या अँगरला आपल्याला कुठेतरी कमी करायचं असेल तर त्यासाठी मात्र आपल्याला काय करावं लागेल की आपले जे येणारे जे काही हे सत्र आहे म्हणजे ऑब्सेसिव्ह थॉट आहे त्याला कुठेतरी आपल्याला ब्रेक करता आलं पाहिजे. जसं की आता एखाद्या व्यक्तीला हात धुवायची खरंच सवय असेल आणि त्याला जर थांबवायचं असेल तर तो त्याने स्वतःला त्या ठिकाणी ब्रेक दिला पाहिजे की नाही, माझे हात आता मी धुवून आलो आहे, एकदा वॉश केले आहेत, मी शुअर आहे की मी माझा हात क्लीन आहे, तर तिथं मला पुन्हा पुढे नाही जायचं आहे, माझा पाय पुढे नाही गेला पाहिजे की मला तिथं आता स्टॉप घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं म्हणजे त्याला स्वतःला ब्रेक करता येणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने असे वेगळे वेगळे प्रकारचे लोकं हे करत असतात. जसं काही लोकांना खूप असं कपडे जरी धुतले एकदा वाळायला टाकले पण त्याने जर कपडे धुतले असतील परंतु ते वाळत घालण्याआधीच म्हणजे ते पुन्हा पुन्हा काढतात, पुन्हा पुन्हा वाळत घालतात. तर अशा गोष्टी आपण एकदाच केल्या किंवा दोनदा जर तुम्ही तुम्हाला जर तुम्हाला शरूट नसेल एकदा करून जर तुम्ही तुम्हाला स्टॉप केला, नक्की तुम्ही तुम्ही यावर फुल स्टॉप करण्याचा प्रयत्न करा. पुढे तुम्हाला काही झालं तरी ते काम करायला नाही जायचं आहे, म्हणजे तिथं तुम्हाला ती चेन ब्रेक करायची आहे तुमच्या विचारांची. हे झालं तुमचं फिजिकली, परंतु मेंटली तुम्ही कसं कराल तर मेंटली मग अशा वेळेस हे लोकं काय करतात की चार लोकांमध्ये जाणं अवॉइड करतात. जसं की एखाद्याला म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल जर यांना एक भीती असेल की आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होणार असेल किंवा याला कुठेतरी माझ्यामुळे याला धोका आहे किंवा म्हणजे ह्या व्यक्तीचं काहीतरी बरं वाईट होईल असं मात्र जर तुम्हाला वाटत असेल तर हे व्यक् हे लोकं काय करतात की हे इग्नोर करतात, चार लोकांमध्ये जाणं टाळतात किंवा त्या व्यक्तीला असं फेस टू फेस सामोरे जाणं टाळतात. तर असं न करता तुम्ही त्यावेळेस त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करा किंवा त्याला भेटण्याचा प्रयत्न करा. एकदा तरी तुम्ही या गोष्टी ट्राय करून बघा. तर अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपण ओ सी डीला बरं करू शकतो. तर हाच एक उद्देश होता की तुम्ही जर तुम्हाला या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल, पुन्हा तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात आणि तुमचं ओ सी डीला तुम्ही नक्कीच बरं करू शकतात. तोपर्यंत मात्र नमस्कार.